CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव येथे कम्युनिस्ट पक्षाचा देशव्यापी संप, उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन. आपल्या देशातील भाजपाच्या मोदी सरकारच्या रूपाने असलेली केंद्र सरकार उद्योगपतींच्या फायद्यांसाठी सर्व धोरणे लागू करीत असून कामगार, शेतकरी, शेतमजुरांवर सतत महागाई, बेरोजगारी व विभिन्न करांचा बोझा लादण्याचा निर्णय घेतले आहे. त्याचे परिणाम शहरी व ग्रामीण जनतेपुढे जीवनाच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीत देशातील केंद्रीय कामगार संघटना, किसान व शेतमजूर संघटनांनी वरील संपाचं समर्थन करून त्यात सहभागी झाले आहेत. त्याच अनुषंगाने राळेगाव येथे रास्ता रोकोच्या माध्यमातून भारतीय कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा व सीटू खालील मागण्या घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पहिली, देशातील संघटित, असंघटित कामगार व विशेषतः ठेका कामगारांचे संविधानिक अधिकार हिरावून त्यांना बंधुआ मजदूर बनवून पाहणाऱ्या चार श्रम संहिता कायदा रद्द करा. दुसरा, नागरिकांचे संविधानाने दिलेले अधिकारांची गटचेपी करणारे महाराष्ट्रात आणत असलेले जनसुरक्षा विधेयक रद्द करा. तीन, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार कर्मचारी व शेतमजुरांना कामगार सुविधा लागू करून 26,000 किमान वेतन लागू करा. चार, शेतकऱ्यांचा शेतीमालाची खरेदी करण्यासाठी किमान समर्थन मूल्याचा कायदा करा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा. पाच, विजेची नवीन स्मार्ट योजना रद्द करा. विजेचे दर कमी करा. शेतकऱ्यांच्या वीज पंपाला सतत 12 तास वीज पुरवण्याची हमी द्या. सहा, मनरेगा अंतर्गत वर्षातून किमान 200 दिवस काम व 600 रुपये प्रतिदिन मजुरी द्या. शहरी भागातील मनरेगा योजना सुरू करा. सात, 60 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला प्रतिमहा रुपये 5000 लागू करा. आठ, खाजगी करण्याच्या नावाखाली सरकारी उद्योग व संपत्ती उद्योगपतींचा हवाली करणे बंद करा. नऊ, वनाधिकारी कायद्याची अंमलबजावणी करून कोणत्याही दोन पुराव्यांचा आधारावर अतिक्रमित व वन जमीन पट्टे द्या. 10, गायरान, देवस्थान व रेव्हेन्यूच्या जमिनीचे पट्टे द्या. तसेच गैर आदिवासी अतिक्रमण धारकांना वन जमिनीचे पट्टे द्या. 11, राष्ट्रीय महामार्गावरील पाटण बोरी जोड रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावे. या मागण्या घेऊन पाटणबोरी येथील मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी व किसान सभा जिल्हा कमिटीतर्फे नॅशनल हायवे 44 वर रास्ता रोको करण्यात आला. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राळेगाव तालुका अध्यक्ष प्रवीण आडे, दिनेश पारखी, किसान सभा तालुका अध्यक्ष मधुकर केराम, मनोहर माडवकर, दिगांबर गोखरे, प्रकाश बावणे, रुपेश पेंदोरे व असंख्य शेकडो आंदोलन कार्यकर्ते भर पावसाळ्यात छत्री घेऊन रास्ता रोकोमध्ये सामील झाले.
CT India News साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.